आपल्यासोबत आमदार विकास ठाकरे आहे. भाऊ, कोट्यवधी रुपये खर्च करून अगदी चार दिवसाचं अधिवेशन आहे, कसं बघता, काय विदर्भाला न्याय मिळेल का हे विदर्भात अधिवेशन?
मला वाटतं आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि ज्या पद्धतीनं कामकाज चालू आहे तर विदर्भाच्या हिताचा कुठलाही निर्णय किंवा जो अन्याय सामान्य जनतेवर होतं त्याच्यावर सरकार बोलण्यास तयार नाही आहे. आणि मग हे अधिवेशन कशाला घ्यायला पाहिजे होतं? जशी शपथ झाली होती आमदारांची त्याच वेळेस एक आठ दिवसाचं अधिवेशन घेतलं असतं आणि हा खर्च जो एवढा करोडोचा केला तो विदर्भासाठी दिला असता तर ते सामान्य जनतेच्या कामात आला असता. परंतु नुसता राज्य शासनाच्या पैशाच्या तिजोरीतला म्हणजे विल्हेवाट कसा लावायचा आणि अधिवेशनाच्या निमित्तानं तोंडाला पानं पुसायचा हा सरकारचा प्रयत्न आहे. आणि ज्या विदर्भामध्ये अधिवेशन होतं त्या विदर्भातले कुठलेही प्रश्न निकाली लागणार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे.
काय महाराष्ट्राचे तारांकित प्रश्न आहे आणि कुठल्या मुद्द्याला घेऊन तुम्ही अधिवेशनात
मला असं वाटतं की अधिवेशन चालू असताना जे ज्वलंत विषय असतात, जे परभणीतली घटना आहे, अशा विषयांवर बोलण्यासाठी आज नाही बोलायचं उद्या बोलायचं ही भूमिका अध्यक्षांची बरोबर नाही. आणि अशा ज्वलंत प्रश्नांवर की ज्यामुळे राज्य पेटणार नाही, कुठेतरी सरकारची भूमिका राज्यासमोर येईल अशा प्रश्नावर मला वाटतं की अध्यक्षांनी आणि सरकारने विरोधकांना बोलू दिलं पाहिजे. आणि दोन दिवस हे अधिवेशनाचे असेच गेल्यानंतर कुठलाही प्रश्न निकाली लागणार नाही हेच या अधिवेशनात स्पष्ट झालेलं आहे.
तुम्ही ई व्ही एम विषयाला घेऊन विरोधक आक्रमक झालेले आहे तुमच्या पक्षातर्फे, काय तुमचं मत आहे यावर?
यावर आता ई व्ही एमच्या विषयामध्ये अनेक वेगवेगळे सर्वांचे निकष आहेत, परंतु एकत्रितपणे सगळे आंदोलन करत आहे. आम्ही शेवट कसा होतो आणि ई व्ही एमच्या बाबतीत काय होतं ते काही दिवसांनीच तुम्हाला कळेल.
तुम्हाला काय वाटतं, हा ई व्ही एम घोटाळा आहे का?
असं तीन महिन्यात एकदम लोकांचं मतपरिवर्तित होणं यावरून तर थोडं बहुत काही वाटतंय.
पण भाऊ, लोकसभेला आणि दोन हजार एकोणवीसमध्ये जेव्हा तुमची सरकार आली तेव्हाही ई व्ही एम होतं ना, आणि तुम्ही निवडून आलातच आहे की?
निवडून आलो आहे, परंतु ज्या पद्धतीनं सारं मताधिक्य वाढलेलं आहे प्रत्येक विधानसभेत ते संशयास्पद आहे असं वाटतं.
तर आपल्यासोबत होते नागपूरचे विकास ठाकरे, ज्यांनी सा ई व्ही एम मुद्द्याला घेऊन सांगितलं की जे मताधिक्य वाढलं आहे त्यावरून जे आहे कुठं ना कुठे डाऊट येत आहे. V K B न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, नागपूर.